आज घरगुती पद्धतीने पिझ्झा करणार आहोत. पिझ्झा म्हटलं की लहान मुलांना खूप आवडते, पण तुम्ही एकदा अशा पद्धतीने पिझ्झा घरी बनवलं तर लहान मुलांसोबतच मोठ्यांनाही हा पिझ्झा खूप आवडेल आणि मार्केटला मिळणाऱ्या पिझ्झापेक्षाही हा घरगुती पिझ्झाची चव खूप भारी आहे. इथे तुम्ही बघू शकतात की दिसायला जेवढं भारी आहे तेवढंच ते चवीलाही खूप भारी आहे. ह्या पिझ्झामध्ये जे स्टफिंग वापरलेलं आहे ते एका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, म्हणून ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे फरसबी घेतलेली आहे, ही पाव किलो फरसबी आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतात. त्यानंतर ही फरसबी आहे ती अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे, एकाचे 3-4 तुकडे करायचे आहे आणि इथे सर्व फरसबी हे कट करून घेतलेले आहे आणि हे धुवूनसुद्धा घ्यायचं आहे. त्यानंतर एक चॉपर घ्यायचं आहे आणि त्या चॉपरमध्ये हे जे फरसबीचे तुकडे करून घेतलेले आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते एकदम बारीक चॉप करून घ्यायचं आहे. आणि इथे हे बारीक करून झालेले आहे. तर इथे बघू शकतात की एवढं हे बारीक करून घ्यायचं आहे, जितकं बारीक करून घेता येईल तेवढं ते बारीक करून घ्यायचं आहे. इथे अशाच पद्धतीने सर्व फरसबी ही बारीक करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर ह्यामध्ये एक बटाटासुद्धा घालणार आहे. बटाटासुद्धा चॉपरमध्ये एकदम बारीक चॉप करून घ्यायचं आहे. आणि इथे बटाटासुद्धा बारीक चॉप करून झालेलं आहे. त्यासोबतच त्यामध्ये कांदासुद्धा एकदम बारीक करून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा चॉपरमध्येच बारीक करून घ्यायचं आहे. जेव्हा पण पिझ्झासाठी स्टफिंग बनवणार आहेत तेव्हा हे फरसबी, बटाटा, कांदा, टोमॅटो तुम्ही जे काही वापरणार आहे ते एकदम बारीक करूनच घ्यायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर एक कढई ठेवायची आहे, कढई व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आहे, तेल व्यवस्थित गरम करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये बारीक करून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा हा बारीकच करून घालायचा आहे. कांदासुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायला, करायला, खायला आवडत असतील तर नक्की कमेंटसुद्धा करा. आणि कांदा थोडा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, मिरची त्याचं हे वाटण घालायचं आहे. वाटण तुम्ही मिक्सरमध्ये करून घेतलात तरीही चालेल, मी इथे खलबत्तामध्ये केलेलं आहे. वाटणसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. इथे हे मी 2 टोमॅटो घातलेले आहे.
आणि टोमॅटोसुद्धा छान त्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असं टोमॅटो फोडून घ्यायचं आहे आणि बारीक करून टोमॅटो घातल्यामुळे ते टोमॅटोसुद्धा लवकर शिजते. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, घरगुती मसाला, काश्मिरी मसाला आणि त्यामध्ये गरम मसालासुद्धा थोडासा घालायचा आहे आणि हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले तेलामध्ये खूप छान मिक्स करून झालेलं आहे आणि मसाल्यांना छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक करून घेतलेलं फरसबी, बटाटा हे त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ह्यामध्ये शिमला मिरची, गाजर, बीट, कोबी हे सुद्धा ह्यामध्ये घालून ही अशी स्टफिंग बनवू शकतात. फक्त तुम्ही ह्यामध्ये जे काही भाज्या वापरणार आहेत ते एकदम बारीक चॉप करूनच घालायचं आहे आणि तुमच्या मुलांना ज्या भाज्या खायला आवडत नाही ते तुम्ही अशा पद्धतीने पिझ्झामध्ये स्टफिंग करून त्यांना खायला देऊ शकतात. तर इथे सर्व हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर त्यावरती झाकण झाकून एक छान वाफ काढून घ्यायची आहे आणि 5 मिनिटांनंतर ते झाकण काढून परत एकदा ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही जी काही भाजी आपण ह्याच्यामध्ये बारीक करून टाकलेली आहे तर ती शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. परत एकदा ते झाकून परत एक 5 मिनिटाकरता ती भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे आणि ते परत 5 मिनिटं झालेले आहे आणि इथे भाजी आपली शिजलेली आहे. ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. मंद आचेवर ही भाजी छान शिजून तयार होते. त्यानंतर त्यामध्ये ह्या भाजीला एक छान चव यावी त्यामुळे त्यामध्ये मॅगी मसाला घालायचा आहे. मॅगी मसाला टाकल्यानंतर ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा 2 मिनिटाकरता झाकण झाकून एक छान वाफ काढून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये मॅगी मसाला त्या भाजीमध्ये त्याची चव ही उतरली पाहिजे. आणि त्यानंतर इथे हे झाकून 2 मिनटं झालेले आहे. परत एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये मॅगी मसाला टाकल्यामुळे त्याला खूप छान चव येते. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं बटरसुद्धा घालायचं आहे. बटर टाकल्यामुळे ह्या भाजीला अजून खूप छान चव येते. जर तुम्हाला बटर घालायचं नसेल, नाही घातलं तरी चालेल, पण एकदा घालून बघा, त्यामुळेच ही भाजी अजून छान होते आणि तेवढंच ते पिझ्झा खायलाही भारी लागते. तिथे जे बटर आहे ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ह्या भाजीला अजून छान चव यावी म्हणून त्यामध्ये 1 चमचा शेजवान चटणीसुद्धा घालायची आहे. आता तुम्हीच विचार करा की ह्यामध्ये मॅगी मसाला, बटर, शेजवान चटणी हे सर्व टाकले तर ह्या भाजीला किती छान चव असेल. तर नक्की हे सर्व टाका आणि इथे आपली खूप टेस्टी अशी ही पिझ्झाची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर त्यानंतर 1 मिनिटाकरता झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि आता इथे ही आपली भाजी खूप छान बनून तयार झालेली आहे. आणि इथे बघू शकतात की भाजीला बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर चला मग आता पिझ्झा बनवायला सुरुवात करूया. इथे पिझ्झा बेस घेतलेला आहे, त्यानंतर त्यामध्ये पिझ्झा सॉस घेतलेला आहे आणि ते पूर्ण पिझ्झाला लावून घ्यायचं आहे. जर पिझ्झा सॉस नसेल तर शेजवान चटणी लावून घ्या. त्यानंतर इथे हे मेयोनीज घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये टोमॅटो केचप टाकायचं आहे आणि ते दोन्ही मिक्स करून पिझ्झा बेसला लावून घ्यायचं आहे. त्यामुळे पिझ्झाला खूप छान चव येते. आणि त्यानंतर जी टेस्टी भाजी करून घेतलेली आहे ती पूर्ण अशी पिझ्झा बेसवरती पसरून घ्यायची आहे आणि ह्या पिझ्झाला खरी चव ह्या भाजीमुळेच आहे. त्यानंतर पूर्ण लावून झाल्यानंतर त्यावरून चीज असं खिसून टाकायचं आहे. जास्त चीज आवडत असेल तर 2 चीज क्यूब टाका आणि इथे हे चीजसुद्धा टाकून झालेलं आहे. आणि हा पिझ्झा कढईत करणार आहोत, तर एका साईडला कढईसुद्धा गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये बटर घालायचं आहे आणि ज्या कढईमध्ये भाजी बनवली तीच कढई इथे मी वापरलेली आहे. आणि बटर व्यवस्थित पसरून घ्या, बटर नसेल तर तूपसुद्धा घालू शकतात. त्यानंतर त्यामध्ये पिझ्झा ठेवायचा आहे आणि वरून झाकून 5 मिनिटाकरता मंद आचेवर ठेवायचं आहे. 5 मिनिटामध्ये हे चीज व्यवस्थित मेल्ट होते. जर हा पिझ्झा कढईमध्ये करायचा नसेल तर ओव्हनमध्ये करायचं असेल तर तुम्ही तिथेही करू शकतात. आणि इथे 5 मिनिटं झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की चीज हा खूप छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे. इथे आपला हा पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर पिझ्झाचे 4 तुकडे करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर तुम्ही त्यानेही कट करू शकतात, नाहीतर अशा कलथ्याच्या साहाय्यानेही कट करू शकतात. त्यानंतर वरून असं टोमॅटो केचप टाकून घ्यायचं आहे आणि इथे आपला यम्मी असा हा पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला ही पिझ्झाची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की करून तुमच्या मुलांना द्या आणि तुम्हीसुद्धा खा. आणि हा पिझ्झा खायला एवढा टेस्टी आहे ना की तुम्ही जर एकदा ही रेसिपी बनवली ना तर बाहेरून पिझ्झा मागवणंच बंद करतील. आणि तुम्हाला घरगुती पिझ्झाची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशा छान छान रेसिपी करून खात राहा.